शेतकरी मित्रांनो, आज सोलरपंपासाठी बरेच जण भटकत आहेत, मागत आहेत, परंतु मित्रांनो वेळेवर सोलर पंप मिळत नाही आणि त्यामुळे मित्रांनो बोर पडून राहण्याची शक्यता आहे. तर अशाच प्रकारच्या एका शेतकऱ्याला सोलर पंप मिळाला, त्यासाठी त्याला काय काय कसरत करावी लागली, त्याला किती वाट पाहावी लागली आणि कोणती कोणती मेहनत घ्यावी लागली ते आता आपण यांच्या प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुम्हाला सोलर पंप येण्यासाठी कोणत्या कोणत्या परिस्थितीचा सामना करावा लागला, त्यासाठी तुम्ही काय मेहनत घेतली ते तुम्ही आमच्या शेतकरी मित्रांना सांगा.
शेतकरी मित्रांना म्हणजे माहिती अशी द्यायची आहे की सुरुवातीला सोलर पंप शासनाने जाहीर केलेला आहे. सोलरचे पंप मिळतील, मागेल त्याला सोलर म्हणून त्यांनी जाहीर केलं. त्यानुसार मग आम्ही अर्जाची नमुना भेटवून सन्नेरे मग आम्ही अर्ज केला, अप्लिकेशन केला आणि अप्लिकेशननुसार मग आम्ही आधार कार्ड, त्याच्यामध्ये पॅन कार्ड, बँकेचे पासबुक, म्हणजे त्याच्या लेखीनुसार ज्या ज्या त्यांना पूर्तता मागितल्या त्या त्या पूर्ण केल्या. त्याच्यामध्ये सातबारासुद्धा देण्यात आला.
लाईनमॅन.
आणि मग फार्म भरून झाल्यानंतर मग लाईनमॅनने सर्व केले.
अच्छा.
मग पंपासाठी आम्ही वेळोवेळी वेळोवेळी लवकर महिना 2 महिन्यात भेटतील म्हणून आम्हाला पहिले सांगितलं. मग आम्ही वेळोवेळी विचारपूस केली आणि मग जाऊन शनिवारी आम्ही ऑफिसला भेट दिली. ऑफिसला भेट दिल्यानंतर त्यांना आमचे लोक सर्वे करायला येतील आणि तुमची पाहणी केल्यानंतरच तुम्हाला ते शॅन्सल होतील असं आम्हाला सांगितलं त्यांनी.
मग पंप लवकर भेटला का?
मग आम्हाला तरी आम्हाला पंप काही लवकर मिळाला नाही. मग आमच्याकडे आम्हाला शेवटी उपाय नव्हता, तर मग आम्ही भंडारा ऑफिसला, मोठ्या मेन ऑफिसला जाऊन आम्ही विचारपूसना केली.
Head office.
Head ऑफिसला गेल्यानंतर त्या हेड ऑफिसवाल्यांना आम्हाला सांगितले की बा तुम्हाला सोलर मिळणार, पण थोडा वेळ लागेल. तर आम्हाला म्हणे तुम्ही पैसे वगैरे म्हणे भरा म्हणे. मग आम्ही पैसे वगैरे भरले. तर आम्ही मे महिन्यामध्ये 2023च्या मेमध्ये आम्ही पैसे वगैरे भरले. पैसे भरून झाले. पैसे भरून झाल्याच्यानंतर आम्हाला आशा होती की बा आम्हाला लवकरात लवकर पंप मिळेल, परंतु वेळेनुसार आम्हाला काही पंप मिळू शकले नाही. मग पुन्हा आम्ही ऑफिसला गेलो. ऑफिसला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं का आता 8 दिवसात 4 दिवसामध्ये सर्वे करणारे लोक येतील. त्याच्यामध्ये सर्वे करणारे 2 लोक म्हणजे लाईनमॅन एक होता आणि त्यांच्या ऑफिसचा एक ठेकेदार असेल किंवा बाबू असेल कोणीतरी.
हो.
ते 2 लोक आले, एकामेकाच्या सहमतीनं त्यांनी मला शेतावर बोलावून सनरी माझी फोटो वगैरे घेतली. आणि फोटो वगैरे घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं बाबाजी म्हणे महिना 2 महिन्यामध्ये म्हणे आता तुम्हाला पंप भेटून जाईल.
मग पुन्हा आता रोवण्याचा काल निघून गेला, पंप मिळालाच नाही. त्याच्यानंतर मग आत्ता पुन्हा आम्ही धानाच्या नवरात्रीच्या याच्यामध्ये पुन्हा अजून आम्ही तिथं ऑफिसला जाऊन चौकशी केली. तेव्हा ऑफिसवाल्यांना आम्हाला सांगितलं का बाबाजी म्हणे पंप कंपनीतून यायचेच आहेत, आल्यानंतर तुम्हाला मिळणार. मग आम्हाला म्हणे तुम्ही एक लेखी स्वरूपाचा एक अर्ज द्या.
हां.
तेव्हा मग हेड ऑफिसमध्ये जाऊन आम्ही एक अप्लिकेशन केलं का आम्हाला अत्यंत गरज आहे, आम्हाला लवकर द्यावे म्हणून सणारी.
काय तुझ्या?
त्यानुसार मग त्यांनी म्हणे ठीक आहे म्हणे, आता आम्ही म्हणे अर्ज दिला तर म्हणे अर्ज आम्ही पाठवू बा, लोक मागणी करत आहेत ग्राहक लोक, तर आम्ही त्यांची अर्ज आम्ही घेतला नाही, तुमच्यापर्यंत पोहोचवला असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर आता आम्ही अर्ज वगैरे देऊनही पुन्हा आम्हाला 15-20 दिवस का महिना लागला.
हां.
आणि मग आता आम्हाला ते पंप
मिळाला.
आणून देता म्हणून आम्हाला फोनच आला. तेव्हा त्यांनी आम्हाला पंप दिला आणून. पंप आणून दिलं आणि मग लगेच 1-2 दिवसामध्ये आम्ही ते लोक आले आणि त्यांनी पंप वगैरे कसून दिलं, सोडून दिलं, चालू करून दिलं.
हां. ठीक आहे. अजून काही पैसे वगैरे घेतला?
नाही, त्यांना पैसे वगैरे काही आम्हाला काही पैसे वगैरे काही दिले नाही. पण आता ते तेवढ्या दुरून आम्ही बोलावलं हे तेव्हा चला चहा पाण्यासाठी त्यांना असे 200 रुपये आम्ही स्वखुशीनंच दिले त्यांना.
अच्छा, म्हणजे फ्री सेवा झाली.
हा, फ्री सेवा झाली हे शासनाची.
ठीक आहे.